विरारमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. महापालिकेच्या गार्डनमधील तलावात बुडून एका 11 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. सार्थक मोरे असे मृत मुलाचे नाव असून खेळताना पाय घसरून तो पाण्यात पडला. मात्र तलावाजवळ कुठलाही सुरक्षा रक्षक किंवा जीवरक्षक नसल्यामुळे वेळेत मदत मिळू शकली नाही आणि अखेर तलावात बुडून त्याने प्राण गमावले. फुलपाडा परिसरातील खाडग्या तलावात ही दुर्घटना घडली आहे. विशेष म्हणजे तलावाचे काम काही दिवसांपासून सुरू होते. ठेकेदार आशुतोष झा यांच्या मार्फत नवीन जाळी बसवण्याचे काम सुरू असल्याची माहिती मिळते, पण प्रत्यक्षात जाळी अपूर्ण असल्याने परिसरात कुठेही बॅरिकेड्स नाहीत, सूचना फलक नाहीत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकही सुरक्षा रक्षक तैनात नव्हता, असे स्थानिकांनी सांगितले. महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे एका निरागस मुलाचा जीव गेला असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून जबाबदारांवर कठोर कारवाईची मागणी जोर धरते. The police news bureau, Virar.